या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. 140 नंबर सुरू असलेला कॉल आल्यास उचलू नका, बँक खातं होईल साफ, पोलिसांकडून जनजागरण. सोलापूर. फसव्या लिंक पाठवून मोबाईलवर बोलण्यात गुंतवून वैयक्तिक माहिती OTPद्वारे पैसे लाटणाऱ्या डिजिटल फ्रॉडरची संख्या वाढू लागली आहे. तुमच्या मोबाईलवर जर 140 संख्येने सुरुवात असणारे कोणतेही कॉल आले तर मुळीच उचलू नका, त्यांना प्रतिसादही देऊ नका, अन्यथा आपल्या बँक खात्यातील रक्कम फ्रॉडर गायब करू शकतात. यासाठी सावधानतेचा सल्ला पोलिसांकडून देण्यात येत आहे. सायबर क्राईमची संख्या दिवसेंदिवस वाढू लागली आहे. कोणतीही बँक मोबाईलवर वैयक्तिक माहिती मागत नाही, मात्र ग्राहकाला मोहजालामध्ये पाडून ऑफरची लिंक पाठवून पैसे लाटले जात आहेत. मुंबई पोलिसांनी अशा प्रकाराबद्दल सार्वजनिक ठिकाणी याबद्दल जनजागरण करणे सुरू केले आहे. कोणाच्या मोबाईल स्क्रीनवर 140 140 9320671 अशा प्रकारे कॉल आला तर तो कॉल फ्रॉड आहे, तो उचलू नका, यामुळे आर्थिक फटका बसू शकतो, असे आवाहन सोशल मीडियाच्या माध्यमातून गेली काही महिन्यांपासून सुरू आहे. या वाढत्या प्रकाराबद्दल आता डायलर टोनद्वारेही अनोळख्या मोबाईल क्रमांकास प्रतिसाद देऊ नका, असे आवाहन केले जात आहे. अशा प्रकाराबद्दल वेळी सावध होऊन नजीकच्या ठाण्याशी किंवा सायबर ठाण्यात संपर्क साधण्याचे आवाहन पोलीस यंत्रणेकडून केले जात आहे. या क्रमांकावर येतात कॉल: 911409320617, 9114932066 1, 9114939205 89, 911409320655, 9114071320 264 या व अशा प्रकारच्या क्रमांकाद्वारे आपल्याला मोबाईलवर कॉल आल्यास तो कॉल फ्रॉड असू शकतो. यासाठी पोलिसांकडून सोशल मीडियाद्वारे मुंबई पोलीसकडून जागरण केले जात आहे. सायबरकडे 2000 तक्रारी. शहर आयुक्तालयातील सायबर पोलीस ठाण्यात वर्षभरात 2000 तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. यामध्ये डिजिटल अरेस्ट, शेअर मार्केटद्वारे गंडा, OTP मागून बँक खात्यातून पैसे लाटणे अशा तक्रारींचा समावेश आहे. कोणतेही अनोळखी कॉल उचलण्यापूर्वी खात्री करावी, आपल्या वैयक्तिक माहिती शेअर करू नका, आर्थिक फटका बसू शकतो. वेळीच पोलीस यंत्रणेशी संपर्क साधावा, असे आवाहन श्रीशैल गजा, पोलीस निरीक्षक सायबर यांनी केले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.